पाकमध्ये तुम्हाला पाठवायचे की मोदींना, POK घेण्याचे पुढे काय झाले? राऊतांचा राणेंना सवाल. तुम्ही कोण आहात? तुम्ही तर भाजपचे आश्रित आहात. तुम्ही तर स्वतःचा पक्ष काढून दाखवला असता तर आम्ही तुम्हाला मानलं असतं. rajthackeray यांचा स्वतःचा पक्ष आहे, eknathshinde यांच्याकडे चोरलेला पक्ष आहे, पण तुम्ही भाजपाचे आश्रित आहात. उद्धव ठाकरे यांच्याकडे स्वतःचे 20 आमदार आणि 9 खासदार आहेत. भाजपाचे किती खासदार आहेत तो आकडा मोजा. या शब्दात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपा नेते नारायण राणे यांनी केलेल्या टीकेला उत्तर दिलं आहे. संजय राऊतांच्या नादाला लागू नका, ते भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली जेलमध्ये गेले होते असे सांगत नारायण राणे यांनी ठाकरे गटावर जोरदार टीका केली आहे. आणि याबाबत प्रश्न विचारल्यावर पत्रकारांशी बोलताना संजय राऊत यांनी म्हटलंय की राणेंनी आपल्या वयाचं भान ठेवावं, आपलं वय झालंय असा खोचक टोला राऊतांनी लगावला आहे. पाकिस्तानात कोणाला पाठवायचं हे भविष्यात ठरवू. पाकिस्तान विरोधात मोदींनी दंड थोपटले होते. प्रेसिडेंट ट्रम्प यांनी दम भरताच पाकिस्तानात जाणाऱ्या सैन्याला माघारी का बोलवलं हे राणेंनी स्पष्ट करावं. ऑपरेशन सिंदूर चालवले, पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घेणार अशा गर्जना मोदी आणि भाजपने केली, त्याचं काय झालं याचे उत्तर राणेंनी द्यावे. पाकिस्तानात तुम्हाला पाठवायचे की मोदींना? आम्ही नाही गेलो पाकिस्तानात, पण मोदी नवाज शरीफचा केक कापायला पाकिस्तानात गेले होते अशी आठवण संजय राऊत यांनी करून दिली आहे.
माझा असा प्रश्न आहे राण्यांना, पाकिस्तानात कोणाला पाठवायचं हे आम्ही भविष्यात ठरवूच, पण तुमचे मोदी ज्यांनी पाकिस्तान विरुद्ध दंड थोपटले होते ते दंड पिचके आहेत का? प्रेसिडेंट ट्रम्पने दम भरतात पाकिस्तानात घुसलेल्या सैन्याला माघारी का बोलवलं हे आधी नारायण राणे यांनी स्पष्ट करावं. ऑपरेशन सिंदूर जे चालवलं आणि पाकिस्तान पाकव्याप्त काश्मीर आता आम्ही ताब्यात घेणार अशी गर्जना भाजपवाल्यांनी केली, मोदींनी केली, त्याचं काय झाल्याचं उत्तर त्यांनी द्यावं. पाकिस्तानात तुम्हाला पाठवायचं की मोदींना पाठवायचं? आम्ही नाही गेलो पाकिस्तानमध्ये, नरेंद्र मोदी नवाज शरीफचा केक कापायला गेले होते. हे बहुतेक राणे विसरलेले दिसते. नवाज शरीफचा केक कापायला कोण गेलं तर तुमचे नरेंद्र मोदी गेले मिस्टर राणे, आम्ही नाही गेलो कधी. आणि त्याने आपला वयाचं तरी भान ठेवावं, आता आपलं वय झालेलं आहे, आपल्या टोपाचे केस पण पिकले, त्याचं त्यांनी भान ठेवावं आणि प्रगल्भ वक्तव्य करावं. प्रगल्भ. तुम्ही कोण आहात? तुम्ही भारतीय जनता पक्षाचे आश्रित आहात, लक्षात घ्या. जर तुम्ही तुमचा स्वतःचा पक्ष काढून या दंडावरच्या बेंडकुळ्या दाखवल्या असत्या तर आम्ही तुम्हाला मानलं असतं. rajthackeray यांचा स्वतःचा पक्ष, आणि एकनाथ शिंदेकडे चोरलेला पक्ष आहे आणि तुम्ही भाजपच्या आश्रित आहात. माननीय उद्धव ठाकरे यांच्याकडे स्वतःचे 20 आमदार आणि 9 खासदार आहेत आणि भाजपचे किती खासदार आहेत तो आकडा मोजा म्हणा, आकडा मोजा, फक्त पेट्रोल पंपाचे आकडे मोजू नका. स्वतःच्या चोरलेला पक्ष आहे आणि तुम्ही भाजपच्या आश्रित आहात. माननीय उद्धव ठाकरे यांच्याकडे स्वतःचे 20 आमदार आणि 9 खासदार आहेत आणि भाजपचे किती खासदार आहेत तो आकडा मोजा म्हणा, आकडा मोजा, फक्त पेट्रोल पंपाचे आकडे मोजू नका स्वतःच्या, हे सुद्धा आकडे मोजा. आणि जी लढाई झालीच नाही निवडणुकीत त्यातला हा विजय. पाकिस्तानमध्ये घुसलेल्या सैन्याचे ज्याने पाय खेचले त्यांच्या शौर्याचे पोवाडे राण्यांनी गाऊ नयेत, एवढंच मी त्यांना सांगतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.